ए राणी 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 राणी, इकडं बघ, इकडं इकडं. धर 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 धर, वर चढ चढ. इकडं बघ, इकडं इकडं बघ. इकडं बघ, इकडं बघ, तिथं काय आहे? इकडं बघ, इकडं बघ, इकडं इकडं बघ, इकडं. हे धर, हे धर, हे धर, हे धर, हे धर, धर, हे धर. राणीचं करामत बघा, राणीचं करामत बघा. हम्म, उड्या मार, उड्या मार, उड्या मार, उड्या मार. ते बघ, ते बघ. हा, खायला बघते, खायला हुडका लागले. तिच्या बाळाला हुडकत आहे, सापडत नाही आहे.